राज्यातील राजकीय वातावरण वेगवेगळ्या मुद्द्यांनी ढवळून निघालेलं आहे. सत्तांतर, पक्षप्रवेश अशा घटनांमुळे राज्यातील राजकीय वातावरण तापलंय. त्यातच विरोधी पक्षनेतेपदी असलेले अजित पवार यांनी शिंदे फडणवीस सरकारमध्ये प्रवेश करत उपमुख्यमंत्री पदावर अजित पवार विराजमान झाले. अजित पवारांनी भाजपसोबत जात सत्तेत सहभागी झाल्यामुळे राष्ट्रवादी गटामध्ये दोन गट पडले. त्यामुळे पवार पवार असा अंतर्गत कलहही वाढला. हा कलह वाढत असतानाच माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पत्नी शालिनीताई पाटील यांनीही सत्तांतर आणि पक्षफुटीवरून अजित पवारांवरती जोरदार निशाणा साधलाय. त्यांच्यावर टीका करताना अजित पवार पुढच्या 4 महिन्यात तुरुंगात जातील असा दावाही त्यांनी केलाय. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय trending topics. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा आणि अपडेट राहा. तर राजकीय वर्तुळात खळबळ माजलेली आहे. शालिनीताई पाटील यांनी त्यांच्यावर टीका करताना त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबाबतही मोठा दावा केलाय. शालिनीताई पाटील यांच्या सडेतोड भूमिकेमुळे त्या सर्व राज्याला परिचित आहेतच. मात्र यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती निशाणा साधत ते पुढच्या 4 महिन्यात तुरुंगात जातील असा दावा केल्यानं आता त्याची जोरदार चर्चा होऊ लागली आहे. यावेळी त्यांनी अजित पवार यांनी स्वार्थी राजकारण करत स्वतःच्या फायद्यासाठी ते भाजपसोबत गेले असल्याचा घणाघातही त्यांनी केलाय. तसंच स्वतः उपमुख्यमंत्री होण्यासाठी उतावीळ असल्यानं त्यांनी भाजपला साथ दिल्याचाही त्यांनी गंभीर आरोप केलेला आहे. शालिनीताई पाटील यांनी अजित पवार यांच्यावर टीका करताना ते भाजपसोबत फक्त आपल्या फायद्यासाठी गेले असल्याचं सांगत त्यांचे आणि शरद पवारांनी केलेल्या बंडामध्ये फरक असल्याचं सांगत शरद पवारांनी आपल्या आमदारांसाठी बंड केले होते, तर अजित पवारांनी स्वतःच्या स्वार्थासाठी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला असल्याचंही त्यांनी सांगितलं. अजित पवार सध्या भाजपसोबत गेले असले तरी ते पुढील 4 महिन्यात तुरुंगात जातील, त्यामुळे ते मुख्यमंत्री होण्याची शक्यता अजिबातच नसल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी त्यांनी अजित पवार ज्यावेळी तुरुंगात जातील त्यावेळी तिथं त्यांना कोण भेटायलाही जाणार नसल्याचं सांगत त्यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. अजित पवार सध्या भाजपसोबत जात उपमुख्यमंत्री झाले असले तरी आगामी काळात म्हणजेच 2024 साली ते कोणत्याही परिस्थितीत मुख्यमंत्री होऊ शकणार नाहीत असंही त्यांनी सांगितलं. कारण 2024 मध्ये देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील अशी शक्यताही त्यांनी बोलून दाखवली आहे. शालिनीताई पाटील यांनी एकाच वेळी अजित पवारांसह त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही निशाणा साधलाय. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करत त्या म्हणाल्या की आगामी काळात एकनाथ शिंदे ही मुख्यमंत्री राहणार नाहीत, कारण ते स्वतःच बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडून बाहेर गेले आहेत आणि ते केवळ सत्तेसाठी तिकडे गेले असून एकनाथ शिंदे सरकार चालवण्यात अपयशी ठरतील असंही त्यांनी सांगितलेलं आहे. असेच दररोजचे टॉपिक्स पाहण्यासाठी आत्ताच trending topics ला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, अपडेट रहा.